मी विद्या सोनुले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर, सावित्री शक्तीपीठ पुणे, महाराष्ट्र. नवरात्र उत्सव, त्यामध्ये महानायकांचा जागर, यामध्ये मी आज सिंधुताई सपकाळ यांची भूमिका साकार करत आहे. मी चिंधी, वय वर्ष वीस, नऊ दिवसाचं बाळ आणि दगडाने तोडलेलं नाळ. माझ्या घरच्या लोकांनी मला घरून दगडं मारून मारून हाकलून दिलं. एका ट्रकमध्ये माझ्या माहेरला त्यांनी सोडायसाठी टाकलं. मी आर्वीला येऊन पोचले. एका झाडाखाली बसून राहिले. पहाटे चारपासून संध्याकाळी चारपर्यंत बसून राहिले, परंतु कोणीही मला विचारपूस केली नाही. परंतु एक मात्र मुसलमान बाबा रिक्षेवाले, ते मात्र जवळ आले आणि म्हणाले, बेटी मैं सुबह से देख रहा हूँ, तू यही की यहीच बैठी है, कहाँ जाना है तुझे, कुछ खाया पिया की नहीं? मी म्हटलं, बाबा माझ्याजवळ पैसे नाही बाबा, आणि माझ्या पायामध्ये त्राणही नाही बाबा, मी कुठे जाऊ शकत नाही, मला माहेरी जायचं आहे बाबा, पिंपरी मोघेला. बेटी चिंता मत कर, मैं तुझे पोहोचा दूंगा. बिचाऱ्या त्या बाबांनी मला पिंपरी मोघेला रिक्षाने नेऊन सोडलं. इथे कुठे जात आडवी आली नाही की धर्म आडवा आला नाही, फक्त इथे समोर आली ती माणुसकी. आणि म्हणून आपण सर्वांनी जाती धर्मात न अडकता आपण माणुसकी ही जपली पाहिजे. मी तिथे गेल्यानंतर समोरच्या दुकानामध्ये माझी आई आणि माझा भाऊ होता. त्यांनी मला पाहिल्याबरोबर माझी आई जोरात ओरडली, आलीस तशी आल्या पावली चालती हो, तू शेण खाल्लंस, पाप केलंस, तू बिलकुल यायचं नाही माझ्या घरी, विहिरीत जीव देऊन दे नाहीतर रेल्वे खाली मरून जा. आईने सुद्धा हाकलून दिलं. माहेर आणि सासर दोघांनीही मला हाकलून दिलं. परंतु या ठिकाणी माझ्या माईने जन्म देऊन मला मरणाचा रस्ता दाखविला, पण मी एका मुलीला जन्म देऊन तिचे हक्क मिळविण्यासाठी संघर्ष करणारी मी आई. कोण श्रेष्ठ? मी श्रेष्ठ. आणि तेव्हाच मी माझी चिंधी कृष्णाच्या करंगळीला बांधली आणि मी सिंधू बनले. आता माझ्या आयुष्याच्या वाटेवर काटेच काटे होते. माझा मार्ग आता खडतर होता. वाटेवरी काटे पाय अनवाणी, परी काळजात माझ्या जनाईची गाणी. पायाखाली वाळवंट पायावरी भेगा, परी काळजात माझ्या वाहे चंद्रभागा. मुखी माझ्या ज्ञानेशाचे ओवी लढीवाळ, नामियाची वीणा माझी तुकोबाचे टाळ, वाटेवरी काटे. माझा आता संघर्ष सुरू झाला. मी ठरवलं आता आपण रेल्वे स्टेशनवर भीक मागायचं. मी रेल्वे स्टेशनवर भीक मागाय मागायला लागले. दिवसभर भीक मागायची आणि गोळा झालेली भीक इतर भिकाऱ्यांसोबत मी वाटून खायची. रात्री मात्र मशानभूमीत मी झोपायला जायची. मला माणसाची भीती वाटायची. मी एक भिकारी, माझ्या भिकेतली भीक मी दुसऱ्यांना देऊ शकते, तुम्ही का नाही? तुम्ही सुद्धा एखादा जर भुकेली व्यक्ती तुमच्याजवळ आली तर तुमच्या घासातला घास त्याला द्या. मी तीन वर्ष रेल्वे स्टेशनवर भीक मागितलं, परंतु एक दिवस मला मरणाचा विचार माझ्या मनात आला आणि मी मरणासाठी जाणार तोच मला एक भिकारी म्हातारा खूप जोरजोराने तापाने फणफणलेला होता आणि कणत होता. म्हणत होता, मला वाचवा, कोणीतरी वाचवा, मला घुटभर पाणी द्या, घुटभर पाणी द्या. मी त्या म्हाताऱ्याजवळ गेले. मी त्याला माझ्याजवळच्या भाकरी चारल्या आणि पाणी पाजलं. तो म्हातारा मेलाच नाही, तो जगला. तेव्हाच मी ठरवलं की आपण मरण्यापेक्षा मरणाऱ्यांसाठी आपण जगायचं. आणि तेव्हाच मी समाजसेवेचं व्रत आपल्या मनात धरलं. परंतु मुलगी आपल्या जवळ ठेवून चालणार नव्हतं, म्हणून मी माझी ममता तीन वर्षाची असताना तिला दगडूशेठ हलवाई ट्रस्टला पुण्यामध्ये मी ही माझी ममता मी देऊन टाकली आणि आता समाजसेवा करण्यासाठी बाहेर पडली. रेल्वे स्टेशन कुठे कुठे शोधायची, कुणाला आईची गरज आहे का? आणि असं मी दोन हजार अनाथ मुलांना मी गोळा केलं. त्यांची मी माई बनले, त्यांना शिकवलं, बोळ्या बोळ्याने दूध पाजून मोठं केलं, शिकवलं. आज ते डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत. आज मी दोनशे ब्याऐंशी जावयांची सासू आहे. मला दोन हजार मुलं आहेत आणि सुना आणि नातवंड आणि तीनशे ब्याऐंशी गायींची मी आई झाली आहे. कसायाच्या तावडीतून मी गायी सोडवून आणते आणि त्यांचं पालनपोषण करते. मी परदेशात जाऊन आली, बावीस देशात जाऊन आली. त्या ठिकाणी भाषण करायची आणि वापिस यायची. तिथे महाराष्ट्राची काही मुलं भेटायची आणि जोरात ओरडायची, जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट. हा माझ्या नऊवारीचा सन्मान होता. मला खूप अभिमान वाटायचा. ही नऊवारी सन्मानाची आहे. आणि म्हणून मुलींनो, मी तुम्हाला सांगते की तुम्ही लुगडं घाला असं मी म्हणणार नाही, परंतु अंगभर वस्त्र घाला. हा आपल्या संस्कृतीचा मान आहे, म्हणून तुम्ही संस्कृती जपा. मी ज्यांनी मला घरातून हाकलून दिलं त्या माझ्या पतीला मी जवळ केलं आणि मरेपर्यंत त्यांची सेवा केली. तुम्ही सुद्धा पतीशी एखाद्या वेळेस वाद झाला म्हणून तो वाद उगाळत बसू नका, माफ करा. म्हणूनच आपल्याला माऊली म्हणतात ना.
कोणतंही संकट आलं तर संकटाला घाबरून जाऊ नका, जळू नका, मरू नका, त्याला सामोरे जा. मी जगले, तुम्ही पण जगा. मी आदिवासींसाठी जगले. आदिवासींना राहण्यासाठी निवारा आणि त्यांच्या जनावरांसाठी चारा मिळवून देण्यासाठी संघर्ष केला. आणि असं कार्य करता करता मी दोन मी साडेसातशे पुरस्कारांची मानकरी झाले. मी करू शकते, तुम्ही का नाही? खूप शिका, मोठे व्हा, पुढे जा, परंतु मागे वळून पहा बेटा. कोणी दुःखीत असेल त्या दुःखितापर्यंत जा आणि त्याचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करा. जय महाराष्ट्र. नऊवारी best, Marathi best, Marathi best.